नाही, माझं म्हणणं त्याच्यावरती एवढंच आहे. माननीय अनिल परब यांनी या बाबतीमध्ये त्यांच्याकडे जे काही पुरावे आहेत त्यांनी ते माननीय अध्यक्ष महोदयांकडे द्यावेत, त्यांनी ते माननीय मंत्री महोदयांकडे द्यावेत. आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही जर का मी स्वतः कुठे गाडी अडवली असेल, मी स्वतः कुठे वाळूच्या डेपोवरती गेलो असेल आणि मी कारवाई करायला लावली आणि मग ती थांबवायला लावली असं कुठे आढळलं असेल तर त्यांच्या सांगण्याची वाट बघणार नाही, मी स्वतः राजीनामा देऊन टाकेन. बेछूट फक्त आरोप करायचे आणि फक्त बदनामी करण्याकरता खरं तर विधिमंडळाचे काही नियम असतात, ते नियम डावलून त्यांनी तो विषय तिथे मांडला. पण ठीक, त्याच्यावरती माननीय सभापती महोदयांनी जो काही योग्य निर्णय द्यायचा होता तो दिला. परंतु राज्यमंत्री महसूल असा उल्लेख करून माझी नाहक बदनामी करण्याचा त्यांनी तो जो प्रयत्न केलेला आहे, मला वाटतं जे मला ओळखतात त्यांना माझा स्वभाव माहिती आहे. आजपर्यंत राजकारणामध्ये मी 22 वर्ष आहे, लोकप्रतिनिधी म्हणून मी मागची 7 वर्ष काम पाहतोय. माझ्या मतदारसंघामध्ये देखील आणि आज मंत्री म्हणून देखील माझ्यावरती कोणीही आजपर्यंत कुठलेही आरोप करू शकले नाही. स्वच्छ छबी मी आजपर्यंत टिकवली आणि भविष्यामध्ये मी टिकवणार आहे. म्हणून माझं त्यांना एकच म्हणणं आहे, त्यांनी म्हटलंय की नाही त्यांच्याकडे पुरावे आहेत, त्यांनी आता ते पुरावे त्यांनी द्यावेत आणि जर का ते पुरावे नाही देऊ शकले तर त्यांनी माझी जाहीर माफी मागावी.
वारीमध्ये
गुन्हेगारी प्रवृत्तीचे कोण तिथे जर का येऊन त्यांनी गुन्हा केला असेल नक्की त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, त्यांचं त्याच्यावरती लक्ष आहेच. आणि मला वाटतं हा विषय ग्रामीणच्या अखत्यारीमध्ये आहे, त्यामुळे आमचे गृहचे ग्रामीणचे मुख्यमंत्री उत्तर देतील.
नाही, पण अनिल परब यांनी जे काही आरोप केलेले आहेत ते सगळे आरोप खोटे आहेत असं तुम्हाला म्हणायचं का?
तुमच्यावर जे काही रेती सर आरोप लावण्यात आले,
आणि काही कायदेशीर कारवाईला तुम्ही आता सामोरे जाण्याचा विचार?
ते आरोप खोटे आहेच, माझं तेच म्हणणं आहे. आरोप त्यांचं म्हणणं आहे की त्याच्याकडे पुरावे आहेत, त्यांचे पुरावे समोर आणावेत. माझं त्यांना चॅलेंज आहे. त्यांनी म्हटलंय की नाही की मी गाडी अडवली, मी गाडी थांबवली, मी कुठे वाळूच्या डेपोवरती गेलो, CCTV camera आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्याकडे जे काही पुरावे आहेत त्यांनी ते पुरावे समोर आणावे. जर का त्याच्यात मी दोषी आढळलो, मी कुठल्या CCTV मध्ये दिसलो गाडी अडवताना किंवा वाळूच्या डेपोवरती जाताना, तर मी स्वतःहून राजीनामा देऊन टाकेन.
महसूल मंत्री भेट घेणार आहात का तुम्ही आणि तुमच्या गोष्टी त्यांना सांगणार?
नाही, माननीय मंत्री महोदयांनी त्यांना असं सांगितलंय की तुम्ही ठराविक कुठेतरी माहिती द्या तर आम्ही त्याच्यावरती कारवाई करू. त्यांनी कुठल्या तालुक्यामध्ये झालंय, कुठल्या जिल्ह्यामध्ये झालंय, कधी झालंय आणि ह्याच्याबद्दल कुठलीही माहिती दिलेली नाही. त्यांनी सगळी जी काही ते बोलले ते मोगम बोललेले आहेत आणि म्हणून त्यांच्याकडे जर का पुरावे असेल त्यांनी पुरावे द्यावेत. जर का पुरावे ते देऊ शकले नाहीत तर त्यांनी माझी माफी मागावी.
नाही, जेवढे आरोप तुमच्यावर लावण्यात आले ते
100% राजकीय सूड बाजूने त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आणि या विधिमंडळाच्या नियमानुसार नक्कीच जर का ते पुरावे आता अधिवेशन संपेपर्यंत त्यांनी पुरावे सादर करायचे, जर का पुरावे सादर करू शकले नाही तर माननीय अध्यक्ष महोदयांकडे आणि त्याच्यावरती जी काही कारवाई करणं मला योग्य वाटेल ती मी कारवाई करेन.
सर, त्यांनी जे काही आरोप लावले ते तुम्हाला बिनबुडाचे वाटतात का? हे मी कुठल्या आरोपाच्या तथ्यावरती त्यांनी तुमच्यावर आरोप केले?
त्यांनी ते कुठल्या आधारे बोलतात हे त्यांची त्यांना माहिती, परंतु मागील 3-4 महिन्यांमध्ये जेव्हापासून मी राज्यमंत्रीपदाचा कारभार स्वीकारल्यापासून ज्या काही कारवाया महसूल विभागाच्या राज्यामध्ये होत आहेत त्या आम्ही स्पष्टपणाने कुठेही कॉम्प्रोमाइज न करता त्या कडक कारवाई आम्ही करायला लावलेल्या आहेत. आणि वाळू माफियांवरती आळा घालण्यासाठीचे कडक निर्देश आम्ही प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना, प्रत्येक प्रशासनाला, प्रत्येक अधिकाऱ्यांना आम्ही दिलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी माझी जी बदनामी करायचा प्रयत्न केलेला आहे या बाबतीत त्यांच्याकडे जे काही पुरावे आहेत त्यांनी पुरावे द्यावेत, नाही देऊ शकले तर त्यांची माफी मागावी.
अनिल परब यांच्यावरती हक्कभंग आणणार का तुम्ही?
मी त्याबद्दल नक्कीच विचार करेन. अधिवेशन संपेपर्यंत त्यांनी पुरावे आणून द्यावेत. प्रश्नोत्तराच्या तासामध्ये मुंब्रामध्ये घडलेली दुर्दैवी घटना होती, त्याचं उत्तर देत असताना काही त्याच्यामध्ये प्रमुख बाबींचा त्याच्यामध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे. विशेष म्हणजे एका चिमुकलीवरती जो काही अत्याचार झाला आणि तिची हत्या करण्यात आली, पॉक्सो अंतर्गत आपली विशेष तिथे आपले कोर्ट आहेत, परंतु तरीसुद्धा या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता आपण ही पर्टिक्युलर जी केस आहे आपण फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. आणि जे तक्रारदार आहेत आणि जे काही ह्याच्यामध्ये विक्टीम आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आमच्याकडनं कुठेही आम्ही कमी पडणार नाही. आपल्याकडे अधिकृतपणे अशी कुठली गँग, कोयता गँग अशी नाही. गँग कोणाला म्हणतो, जी एकच कुठले तरी पर्टिक्युलर काही लोक सातत्याने त्या गुन्हेगारीमध्ये आढळतात तसं, परंतु हे विविध काही काही जुवेनाईल त्याच्यामध्ये मुलं असतात, काही विविध ग्रामीण भागामधनं कधी काही लोक शिरून तिथे शहरामध्ये घुसून हे गुन्हे करत असतात. काही जण तिथे दारूच्या नशेमध्ये तिथे काही गोष्टी करत असतात. तर म्हणून मला वाटतं गँग अशी कुठे कार्यरत नाही, परंतु नक्कीच अशा घटना घडू नये यासाठी पुणे आयुक्त असतील, पोलीस आयुक्त असतील, पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त असतील किंवा महाराष्ट्रामध्ये जे काही जबाबदारी अधिकारी आहेत त्यांना निर्देश आम्ही दिलेले आहेत आणि ह्या सगळ्या व्यक्तींना कडक कायदेशीर कारवाई करण्याचा आम्ही निर्देश दिलेला आहे.
5 तारखेला दोन ठाकरे एकत्र.